बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
banjara समाजाचे नेते संजयजी राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी chatrapati sambhajinagar येथील banjara समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. सविस्तर असे की banjara समाजाचे नेते तथा सलग पाच वेळा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आणि संपूर्ण banjara समाजाचे लोकप्रिय आमदार संजयजी राठोड यांना उपमुख्यमंत्री करावे अशी समस्त banjara समाजाच्या वतीने आग्रहाची विनंती करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने chatrapati sambhajinagar शहरातील नाईक नगर स्थित संत सेवालाल महाराज मंदिर या ठिकाणी भोग अर्पण करून banjara समाजाचे नेते संजयजी राठोड यांना उपमुख्यमंत्री पद मिळावे यासाठी अरदास करण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण banjara समाजाच्या वतीने देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठांना विनंती करण्यात आली की गेल्या पाच पंचवार्षिक निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने संजय राठोड हे निवडून येतात. ते वेगवेगळ्या सरकारमध्ये राज्यमंत्रीपदी तसेच कॅबिनेट मंत्रीपदीही विराजमान होते. अशा अनुभव संपन्न संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री करावे अशी मागणी banjara समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी पांढरे वादळचे मुख्य समन्वयक rajpalsigh rathod, थोर समाजसेवक dr krushna rathod, थोर साहित्यिक संघर्षाचे सोनेकार तात्याराव चव्हाण, विष्णू मोतीराम राठोड पाचेगावकर, जयसिंग आडे, सुभाष चव्हाण, गोवर्धन चव्हाण, मलखान राठोड, ताराचंद जाधव, गणेश चव्हाण, अजय चव्हाण तसेच banjara समाजाचे महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. APN news साठी अर्जुन नूलसावत, chatrapati sambhajinagar.
आणि मर्यामा हरे झाडेरी लाख्या तोडेरी अवकाळ कोट सावकाळ कोट याडी चारी पोर तारच धरती तू मालकांची चांदा सूर्य समज देस उभी ते ठळक जावचं दनिया दकाळे जावचं सेना समय असं काळ करेस काळे मात्र बाळाचा वळ पगे पगे चुकाचा वळी वाटे सुधो करेस याडी जंगल खोळा तार चांगले मारो खाडू तार काणी काणी भरती करेस ढेर पगडी तार घरे माहेर गुणी तार ससरे सवासरी करेस लोणी तार वेलवाडी तार ससरे मानव तुझे सकती चित्ते काम फत्ते करेस जसं नवरा तारना वेर की जो पुढा अवतार मंदिर पुचायस जीत सवाई रकडे साई याडी सगळती. जय जय बापू सेवा भाया कुडी तारवाळा धन जोरा जग तारण जकार करेवाळा कोरू गुरु तू सेवा सिंह हात छा से लाडे प्रेम सवाळा सरने मावळा असलोट पडो करना को पसारो स्वतः स्वतः ओळख करावा अंगे पचरो विचार करा आजू धीरे धीरे सीख देतो जन्म फळा एळा वक्त वाटता गुरु हार्द करा करुणे आपण भरोसा जतावाळा कोई किती कमी छेनी होता जाणे छाने जुना सरो गुरु गोर करावा गुरु केसुला नाही मोरा मुयो मुलक सर्जित करे हरो भरो कर टोटा रुडिया बच्चा बोलो sevalal mahar की जय.
संत sevalal mahar की जय. वसंतराव नाईक साहेबांचा विजय. आप भी बोलो, आप भी बोलो, मिलकर बोले.
संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
आमचे संजय भाऊ राठोड एक वेळेस नाही तर पाच वेळेस निवडून आलेले, तर त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला इथं संजय भाऊ राठोड हे उपमुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून आम्ही सेवालाल महाराजांना साकडे घातले.
कालच झालेल्या निवडणुकांमध्ये भटक्या विमुक्तांचे नेते, banjara समाजाचे नेते आदरणीय संजय भाऊ सलग पाचव्यांदा आमदार म्हणून प्रचंड मताने निवडून आलेले आहेत. त्यांनी banjara समाजाचाच नव्हे तर जवळजवळ तत्सम चौदा जातींच्या ज्या भटक्या विमुक्तांमध्ये येतात त्या चौदा जातींच्या विकासासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. जसं सारथीच्या धर्तीवर वनार्टी वगैरे योजना, वसंतराव नाईक महामंडळांना फंड, तांडा वस्ती योजना, संत sevalal mahar समृद्धी योजना आणि असे शेकडो त्यांनी ज्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या. पोहरागडमध्ये जे त्यांनी साडेसातशे कोटी रुपये मंजूर करून आणले आणि भटक्या विमुक्त समाजाचा त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये विकास केला. परंतु हा विकास झालेला सुद्धा अजून परिपूर्ण विकास झालेला नाही. हा विकास आणखी व्हावा, त्याला गती यावं म्हणून आज banjara समाजाचे, भटक्या विमुक्त समाजाचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये banjara समाजाचे लोक, आमचा सेवालाल महाराज यांचा आराध्य दैवत आमचं आहेत. इथं आम्ही प्रार्थना करत आहोत की संजय भाऊ राठोड यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनाव आणि परत भटक्या विमुक्तांना न्याय देण्याचा ह्या सरकारने प्रयत्न केले तर भटक्या विमुक्तांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असं आम्ही समजू. यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये banjara समाज आणि भटका समाज एकत्रित झालेलो आहोत आणि उद्या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागाव, खऱ्या अर्थाने भटक्यांना न्याय मिळेल असं आम्ही समजतो.
कैलासवासी वसंतराव नाईक भारत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने banjara समाजाला एक मोठा आणि कर्तबगार असा असं नेतृत्व संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमाने मिळालेलं आहे. ते यावेळेस पाचव्या वेळेस प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारचे कर्तृत्ववान नेतृत्व banjara समाजाला मिळावं म्हणून आम्ही संत सेवालाल महाराजची आज अरदास केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी banjara समाज आहे, म्हणून संत सेवालाल महाराज यांनी शासनाला सर्व पक्षांच्या नेत्यांना सुबुद्धी द्यावी आणि banjara समाजाच्या संजय भाऊ राठोड यांना उपमुख्यमंत्रीपदी विराजमान करावं एवढीच देवाचरणी आम्ही आज प्रार्थना केलेली आहे.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संत सेवालाल महाराज की.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.